औंढा नागनाथ येथे भाजपा महिला कामगार आघाडीची बैठक संपन्न. वर्षाताई खंदारे यांनी बैठकीस केले मार्गदर्शन. औंढा नागनाथ शहरातील शासकीय विश्रामगृहामध्ये भाजपा महिला कामगार आघाडीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. राज्य परिषद सदस्या तथा भाजपा महिला कामगार आघाडीच्या जिल्हाध्यक्षा वर्षाताई खंदारे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये जिल्हाध्यक्षा वर्षाताई खंदारे यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करताना शासनाच्या विविध योजनेची सविस्तर माहिती दिली. या बैठकीस भाजपा महिला कामगार आघाडी जिल्हाध्यक्षा वर्षाताई खंदारे, जिल्हा चिटणीस मीनाक्षी जमदाडे, जिल्हा सचिव आत्माराम राठोड यांच्यासह औंढा नागनाथ तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
लाडकी बहीण आणि पगारीचा लाभ भेटलेला आहे आणि काही तरी लाभ भेटले तर घेईल. आणि
म्हणजे महिलाविषयी ज्या योजना होत्या त्याच्यापासून आम्ही वंचित होतो, आम्हाला बरीच माहिती नव्हती. वर्षाताई खंदारे यांनी बरंच मार्गदर्शन चांगलं केलं, त्याच्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली. लाडकी बहीण योजना आणि बांधकाम विभागातर्फे समाज कल्याण माध्यमातून पेटी आणि भांडे यांचा फक्त आम्हाला लाभ झाला, बाकी काही लाभ झाले नाही. आम्ही आता दुसऱ्या ज्या योजना आहेत त्यांचा लाभ घेतल्याशिवाय राहणार नाही.
वर्षाताई खंदारे यांनी इथं आज औंढ्यामध्ये मिटिंग घेतलेली आहे. त्याच्यामध्ये बरेच लाभ आहेत. हे लाभ पूर्ण घेणार आहे. मला भांडे भेटले, पेट्या भेटल्या आहेत, माझ्या लेकराची शिष्यवृत्ती पण भेटलेली आहे.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळत आहे.
मी वर्षाताई खंदारे, राज्य परिषद सदस्या तथा कामगार आघाडी जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही औंढा येथे एक आढावा बैठक घेतलेली आहे. ह्यामध्ये औंढा तालुक्यातील सर्व महिला इथे जमलेल्या आहेत आणि आम्ही त्यामध्ये त्यांना शासनाच्या विविध योजनाबद्दल माहिती सांगलेली आहे. त्यामध्ये घरकुल योजना असो, राशन असो, कामगार योजना असो, तसेच पंतप्रधान आवास योजना असो किंवा सन्मान निधी योजना असो, अशा आणि आता जे महिलांसाठी नवीन योजना सरकारने चालू केलेल्या आहेत, लाडकी बहीण योजना असो, लाडकी बेटी बचाव बेटी पढाओ योजना असो, अशा एक नाही तर अनेक योजना महिलांसाठी सरकारने चालू केलेल्या आहेत. त्या संदर्भात आम्ही एक आढावा बैठक घेतलेली आहे आणि हे शासनाच्या योजना आम्ही या तालुक्यामध्येच नाही तर पूर्ण जिल्ह्यामध्ये हे अभियान राबवत आहोत आणि या योजनाबद्दल माहिती सांगत आहोत.